नमस्कार मी सरा कमलाकर बोलते मी आज उजवणीच्या आर्ध्या ओळी ओळी म्हणणार आहे हे अकरा एकवीस एकतीस एकेचाळीस एकावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी एक्याण्णव दोन बारा बावीस बत्तीस बेचाळीस बावन्न बासष्ट बहात्तर ब्याऐंशी ब्याण्णव तीन तेरा तेवीस तेवीस त्रेचाळीस त्रेपन्न त्रेसष्ट त्र्याहत्तर त्र्याऐंशी त्र्याण्णव चार चौदा चोवीस चौतीस चौदा चौपन्न चौसष्ट चौऱ्याहत्तर पंचाव पंचावन्न बह पंच्याऐंशी पंच्याण्णव सहा सोळा सव्वीस छत्तीस शेचाळीशी छप्पन्न सहा सहात्तर शहाऐंशी शहाण्णव सात सतरा सत्तावीस सदोशे सत्तेचाळीस सत्तावन्न सदुसष्ट सत्त्याहत्तर सत्त्याऐंशी सत्त्याण्णव आठ अठरा अठ्ठावीस सत्तेचाळीस पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर